आषाढी यात्रेकरिता दिंड्या पालखी सोहळ्याबरोबर लाखोंच्या संख्येने वारकरी भाविक येतात. होणाऱ्या गर्दीत भाविकांचे आरोग्य बिघडू शकते. त्यामुळेच राज्य शासनाच्या आरोग्य मंत्रालयाने आषाढी वारीवर विशेष लक्ष केंद्रित केले आहे. आषाढीला येणाऱ्या पालखी व दिंडीतील भाविकांना प्रस्थानापासून आरोग्य सेवा देण्यात येत आहेत. तर पंढरीत येणाऱ्या प्रत्येक वारकरी भाविकांच्या आरोग्य तपासणीसाठी मोफत महाआरोग्य शिबिर घेण्यात येत आहे. याकरिता आरोग्याची वारी पंढरीच्या दारी या संकल्पनेवर आधारित वारी कालावधीत प्रत्येक वारकऱ्यांची आरोग्य तपासणी करण्यात येणार आहे. महाआरोग्य शिबिर पंधरा, सोळा, सतरा आणि अठरा या तारखेला वाखरी गोपाळपूर तीन रस्ता पासष्ट एकर या परिसरात शिबिराचे आयोजन केले आहे, अशी माहिती सोलापूर जिल्हा शिवसेनेचे संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनी दिली. या शिबिरामध्ये भाविकांची आरोग्य तपासणी, डोळ्याची तपासणी, हृदयरोग तपासणी, रक्तक्षय तपासणी, औषधी वितरण, कान तपासणी, नाक घसा तपासणी, हाडांची तपासणी, दंत तपासणी, चष्म्याची वितरण, ए सी जी तपासणी, रक्तगट तपासणी, सिकलसेल तपासणी अशा अत्याधुनिक तपासण्या मोफत करण्यात येणार आहेत. पंढरीत किमान पंधरा ते अठरा लाख भाविक येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्या अनुषंगाने भाविकांच्या आरोग्याला प्रशासनाने प्राधान्य दिले आहे. यासाठी राज्यातील वैद्यकीय कर्मचारी, डॉक्टर्स यांच्यासह परराज्यातून देखील वैद्यकीय पथके कार्यरत करण्यात आली आहेत. राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यावर विशेष लक्ष देऊन आहेत. Vitthal Jadhav, star Maharashtra news, Pandharpur.